उमरगा शहरातील काळे प्लॉट येथील मेंदू बेकामी झालेल्या तेरा वर्षीय मुलाच्या आई वडिलांनी व नातेवाईकांनी काही असे केले आहे की त्यांच्यामुळे चक्क सहा मुलांना जीवनदान मिळाले आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. उमरगा शहरातील सुनंदाबाई गुलाबराव वरहाटे यांचा मुलगा पृथ्वीराज हा सोमवारी दिनांक एकोणतीस जुलै रोजी रोजसारखे सकाळी सायकल खेळून परिसरात असलेल्या जिल्हा परिषद शाळेत गेला. शाळेच्या सकाळच्या प्रार्थनेवेळी त्याला अचानक चक्कर येऊन पडल्याने उमरगा शहरातील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापूर येथील मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रसन्न काळेकर यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यावेळी केलेल्या चाचण्यात पृथ्वीराजाचा मेंदू बंद पडल्याचे दिसून आले, पण त्याचे बाकी सर्व अवयव काम करत होते. त्यानंतर मेंदूच्या केलेल्या खूप तपासानंतर पृथ्वीराज याचा मेंदू मृत्यू घोषित करण्यात आला. त्यानंतर त्यांनी पृथ्वीराज याची आई सुमन व वडील बाळासाहेब व नातेवाईकांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर त्यांनी अवयवदान करून कित्येक जणांना जीवनदान देता येईल याचीही जाणीव करून दिली. त्यानंतर पृथ्वीराजच्या आई वडिलांनी आपल्या मुलाचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. आपल्या मुलाचे अवयवदान केल्यामुळे आई वडिलांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दहा ते सोळा वयोगटातील सहा मुलांना या अवयवामुळे जीवनदान मिळणार असून पृथ्वीराज याच्या कुटुंबियांनी अवयवदान करण्याचा निर्णय घेतल्यामुळे संपूर्ण भारतातून वय अवयवासाठी कित्येकांनी संपर्क साधला आहे. सर्व निकष पूर्ण करून योग्य मुलाला हे अवयव मिळणार आहे, असे डॉक्टरांनी सांगितले आहे.